आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं तर समाधान मानावं जरांगे पाटलांनी आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठी ते आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार, सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यासोबतचे जे जुने सहकारी होते त्यांनी सुद्धा आता जरांगे पाटलांच्या एकूण याच्यावर शंका व्यक्त केलेली आहे आणि आरोप सुरू झालेले आहेत.
नाही, पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे ते पटेल होते ना, काय नाव त्यांचं,
हार्दिक पटेल. हार्दिक.
ते फार 5-5 लाखांची सभा घ्यायचे. मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल. तर पुढचा जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल.
त्याला तर काही कळतं की नाही का नो? एवढं मोठं दिसतंय, चांगलं दिसतंय. राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं, राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जा म्हणून. मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला, सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना, राजकीय करिअर बरबाद करून टाकशील. विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे. काय म्हणला देव? ते तुम्हाला धंदे जमत येते, तुम्हीच केला आहे त्याचा देव. हां, तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. हां, तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग. भुई सपाट नीट बोला शिका राहुल गांधी साहेब याला, नाही त्याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षनेता, जनतेचं नका करू याला, म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरीन.